मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत palakchi bhaji. आपण palakchi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी इकडे पालक घेतली आहे आणि तुरीची डाळ ही मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरला मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. पालक आपण चिरून घेणार आहे. आपण कढई गरम करून घेऊया. आपली कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूयात. चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. ते चांगले तडतडू द्यायचे आहेत. ठेचून घेतलेला लसूण, मिरची टाकून घेऊया. हळद, शेंगदाण्याचा कूट टाकूया. पालक आणि डाळ टाकून घेऊया. तर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपली palakchi bhaji तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.